Satyavichar dot in, समस्या तुमची, बातमी आमची.
स्वच्छता दूतांचा सन्मान करून संत साई स्कूल येथे गांधी आणि शास्त्री जयंती संपन्न. संत साई इंग्लिश मीडियम हायस्कूल, भोसरी या ठिकाणी गांधी जयंती, लाल बहादूर शास्त्री जयंती निमित्त विविध उपक्रम राबविण्यात आले. यानिमित्ताने इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांकडून स्वच्छता अभियान सुद्धा राबविण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात लालबहादूर शास्त्री आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय शिवलिंग ढवळेश्वर सर, महाराष्ट्र साहित्य परिषद भोसरी अध्यक्ष मुरलीधर साठे, लायन्स क्लब भोजापूर गोल्डचे जीवन सोमवंशी, लोकमत वृत्तपत्र एक्झिक्युटिव्ह केतन कोलते, इंजिनियर अजित लक्ष्मणराव मेदनकर कार्यक्रमासाठी उपस्थित होते. मुरलीधर साठे यांनी गांधीजींचे विचार व्यक्त करून त्यांचे आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी दिलेले योगदान विद्यार्थ्यांना सांगितले. लालबहादूर शास्त्री यांची ओळख करून दिली. यावेळी जीवन सोमवंशी, केतन कोलते यांनी सुद्धा विचार व्यक्त केले. गीता पठण आणि स्पेलबी कॉम्पिटिशन, लोकमतद्वारा आयोजित आईबाबांचे संस्कार कार्यक्रमाचे पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. संस्थेचे अध्यक्ष शिवलिंग ढवळेश्वर सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. स्वच्छतेचे आणि देशभक्तीचे महत्त्व विशद करून मार्गदर्शन केले. महानगरपालिकेतील स्वच्छता दूतांचा यानिमित्ताने सत्कार करण्यात आला. वैष्णव जन तो तेने कहिये, जे पीर पराई जाणे रे, या महात्मा गांधीजी यांना आवडणारे भजन यावेळी विद्यार्थ्यांच्या द्वारा सादर केले गेले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजना सिंग, आभार प्रदर्शन मनीषा ढगे यांनी केले. जयंतीच्या निमित्ताने संस्थेचे संस्थाचालक शिवलिंग ढवळेश्वर सर, इंजिनियर अजित मेदनकर, संचालिका सुनीता ढवळेश्वर मॅडम, उपमुख्याध्यापिका रुपाली खोल्लम मॅडम, प्रमोद शिंदे सर, काशीनाथ कतनाळी सर, मनोज वाबळे सर, अक्षय राणे सर, स्मिता दमाले, जहिदा मोकाशी, शिक्षक पालक प्रतिनिधी, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. राष्ट्रगीत होऊन गांधी जयंती, लालबहादूर शास्त्री जयंतीचा कार्यक्रम संपन्न झाला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar डॉट इन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.